काकू, नाव सांगा पूर्ण.
शोभा शामराव पवळ.
बर, कुठून आलात, गाव कोणचं तुमचं?
चुंबळी.
बर, काय काय त्रास होता तुम्हाला माझ्याकडे यायच्या अगोदर?
तुमच्याकडे यायच्या अगोदर मला गुडघे दुखायचे, अजून खाली म- पायाला मुंग्या यायच्या, कंबर दुखायची, एकदम मान मानपाट बी दुखायचं मागे.
हा. हम्म. हा. उठ उठताना बस बर, उठताना बसताना काही त्रास होत होता?
उठतानी ब- उठावच वाटत नव्हतं, खटकुनी वाजायचा.
हा. पाय वाजायचा तुमचा.
हा.
बर, आणि किती वर्षापासून त्रास होता तुम्हाला?
जॅम व्हायचा पाय. मला आता बारा महिने झाले.
बारा महिने झाले.
हा.
बरं, आता आपल्याकडे ट्रीटमेंट चालू करून एक तुम्हाला कंप्लीट महिना झाला. एक महिन्यामध्ये किती टक्के फरक पडला?
महिना झाला. एकदम चांगला पडलाय.
बर, म्हणजे सत्तर ते ऐंशी टक्के फरक पडला.
आता थोडा पडलाय. हा.
म्हणजे आता कधी मध्ये दुखतं, जे अगोदर रेग्युलर दुखत होतं, आता कधी मध्ये एखाद्या वेळेस त्रास होऊ शकतो.
कधी मध्ये दुखतं.
बर, आता तुम्हाला ह्याच्यासाठी तुम्ही बऱ्याच ठिकाणी दाखवलं असेल अगोदर, जिथं काय कुठं दाखवलं असेल तिथं काय सांगायचे तुम्हाला, कमरेमध्ये काय झालंय म्हणायचे?
हा. गॅप पडाय म्हणायची.
कमरेमध्ये गॅप आला, म्हणजे त्याच्यामुळे तुमचा कंप्लीट पाय दुखायचा, त्याला सायटिका म्हणते.
हा. हा.
बर, आता तुम्हाला माझा पत्ता कोणी दिलता?
आमच्या पोरानीच.
बर, कसा भेटला होता?
नाही नाही, मोबाईलवर पत्ता आलेला आहे.
मोबाईल.
पोराकडे मोबाईल आहे मोठा, त्या पोराच्या मोबाईलला टाकलं होतं ना, मग त्यांनी ते मोबाईल कुठं बघितला गुजरातमध्ये.
हा. हा. हा.
गुजरातमध्ये मोबाईल बघितलं, ते म्हणला आयुर्वेदिक दवाखाना भेटला आहे.
हा.
मग त्यांनी तो नंबर फिट करून घेतला त्याच्या मोबाईलमध्ये, आणि तो मग गाडी घेऊन घरी आल्यावर म्हणला मला भेटला दवाखाना, तर त्याने हिला बी न्यायचंय.
हा. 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 हा.
मग दोघं बी आली ती, मुलगा आला आणि ती बी आली,
अच्छा, बरं, म्हणजे एक महिन्यापूर्वी तुम्ही दोघंही आलता, तुमच्या मुलालाही फरक पडला आणि तुम्हालाही.
दोघं बी आले.
त्याला बी पडलाय.
बर,
त्याला फरक पडला. त्याचा त्रास असा होता,
म्हणजे आज मी जशी तुमची मुलाखत घेतो अशी मुलाखतच तुमच्या मुलांनी बघितली आणि तुम्ही आलेला आहे. बरं, आपल्या दवाखान्याबद्दल काय सांगणार लोकांनी, जे हाडांचे नसांचे आजार आहेत लोकांना, त्यांनी आपल्या हॉस्पिटलला काय यायला पाहिजे किंवा काय?
हा. यायला यायला.
यायला पाहिजे, यायला हा हॉस्पिटल यायला पाहिजे. तर त्याला त्रास असा होता, त्याचं पोट जाम व्हायचं, साईट आहे ना, हे जाम व्हायचं आणि अन्न पाणी पचन होत नव्हतं त्याला.
हा. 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 हा.
पचन होत नसं, डेखारी जेवण जात नसं, मग त्यालाही फरक पडला.
हा. अच्छा.